Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
चालकाचा ताबा सुटल्याने चारचाकी वाहन नदीपात्रात कोसळले. पुसद दिग्रस रोडने जाणाऱ्या चारचाकी वाहन स्विफ्ट डिझायर नदीपात्रात कोसळल्याची दुर्घटना घडली. या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. प्राप्त माहितीनुसार दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी अंदाजे सात वाजताच्या सुमारास अमरावती पासिंग असलेले पुसद येथील वाहन पॉईंटवरील वाडवे नामक व्यक्तीचे असलेले वाहन क्रमांक एम एस सत्तावीस बी व्ही सत्तावन्न साठ हे वाहन चक्क पूस नदी पात्रात कोसळले. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. चारचाकी वाहन स्विफ्ट डिझायर पूस नदी पात्रात कोसळल्याची माहिती पसरताच सर्वांनी एकच गर्दी केली. घटनास्थळी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तसेच वाहतूक विभागाचे कर्मचारी आणि अधिकारी दाखल झाले. वाहन एवढे खाली गेले होते की त्यास काढण्यासाठी क्रेन बोलावी लागली. अर्ध्या तासाच्या अथक प्रयत्नानंतर चारचाकी वाहन स्विफ्ट डिझायर बाहेर काढण्यात यश आले. चारचाकी वाहन चालकाच्या वाहनाच्या ब्रेकवर पाय पडण्याऐवजी ॲक्सिलेटरवर पाय पडल्यामुळे सदर चारचाकी वाहन अतिवेगाने पूस नदीत गेले असावे असे बोलले जात आहे. परंतु या घटनेचे मूळ कारण अद्याप अस्पष्ट आहे. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.